Mrugnay, काय करतो बाळा तू?
मला काम.
काम करतो. देवबाप्पाच्या फोटोला काय करतो तू?
देव बाप्पाला काम करते.
स्वामींना प्रार्थना कशी करायची?
बाप्पा माफ करा.
माफ करा ना काही चुकलं तर. ठेव, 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 ठेव.
आते ठेवते. मी आते ठेवते.
Mrugnay, काय करतो बाळा तू?
मला काम करू.
देवबाप्पाला नाव नाव घालतो. तुझ्या देवबाप्पाचं नाव काय रे?
मी जाते.
खंडेराय आहे. येळकोट येळकोट.
मला की जय.
काय करतो दादा तू?
मला काम चालू काम.
काय काम करतो?
त्यांना थंडी वाजली, मी पुसतोय.
अरे बापरे, थंडी वाजली त्यांना. अरे बापरे.
जे.
काय बोलला?
हबा आता की जय.
अंबा माता की जय. हा. कोणते देवबाप्पा आहे रे हे? हो, हो. कोणते देवबाप्पा आहे?
आई भवानी.
आई भवानी. अरे बापरे, आवर चल. हो, घाल, घाल, आंघोळ घाल.
ओम नमो शिवाय.
कोण आहे?
ओम नमो शिवाय.
ओम नमः शिवाय नाव नाव घालायची.
कोणी आणलं?
मुगू, कोणती देवी रे ही?
अन्नपूर्णा माता.
अन्नपूर्णा माता आहे.
आता त्यांना थंडी वाजली.
हा, हा, पुसून काढ. ए mrugnay, Annapurna माता घरात असलं काय होतं रे?
धान्य कमी पडत नाही.
धान्य कमी पडत नाही.
हा.
हे अन्नपूर्णा माताच आहे.
हा.
कोण आहे रे मुगू?
आई बाबांनी त्यांना थंडी वाजली ती. तू येतोय.
अरे बापरे, थंडी वाजली म्हणून पुसतो.
हा.
हा.
शंभो पार्वती.
कोण आहे रे मुगू? कोणते बाप्पा आहे ते?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा काय करता रे?
मा बुद्धी देते, बुद्धी.
अरे बापरे, बुद्धी देत्या.
दे बाप्पा. बाप्पा माफ करा.